शत प्रतिशत अंमलबजावणी म्हणजे काय आहे की बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीमध्ये समावेश हैदराबाद गॅझेटमध्ये आहे. तर मराठा समाजाला जर काही कुणबी प्रमाणपत्र मिळतं तर बंजारा समाजाला सुद्धा त्या हैदराबाद गॅझेटनुसार एस टीचं प्रमाणपत्र मिळालं. मी लांबलचक बोलणार नाही, मला कोर्टाच्या कामाला संभाजीनगरला जायचं, पण तुम्हाला आज एक विश्वास देतो या बंजारा समाजाला. तुम्हाला आठवत असेल की मी अगदी टोकाला गेलो होतो की मराठ परभणीच्या मराठवाडा कृषी विद्यापीठाला स्वर्गवासी वसंतराव नाईक साहेबांचं नाव द्या म्हणून मी सभागृहात एकदा नाही तर सात वेळेस हा प्रश्न उचलला आणि प्रत्येक तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये मी सहभागी झालो होतो. परभणीला दोनदा होतो, नागपूरला दोनदा होतो, त्यानंतर प्रत्येक बैठकांमध्ये हे विषय सुरू केल्यानंतर तडीला लावला होता. आता कदाचित नवीन पोरांना तुम्हाला या गोष्टीची जाणीव नसेल, जे नवीन पोर आहे, पण जुने जे काही लोक आहेत तुम्हाला सुंदरसिंग महाराज हे माहीत असेल की त्यावेळेस रघु हे प्रकरण अगदी आपण नामदेव टोकाला नेलं होतं हे प्रकरण. आज या विषयाच्या सुरुवातीची शंकर ही पहिली बैठक आहे, ही पहिली बैठक आहे. आज इथून ही मशाल पेटायला लागलेली आहे, आज इथून मशाल पेटवतोय आपण. आणि मी तुम्हाला विश्वास देतो परत एकदा की हा शिवछत्र परिवार या गेवराई तालुक्याच्या नाही तर बीड जिल्ह्यातल्या मराठवाड्यातल्या तत्सम बंजारा समाजाच्या पाठीमागं अगदी खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर कोणत्याही परिस्थितीत सभागृहात मिळेल ते आयुध वापरून आणि या बंजारा समाजाला तुम्हाला न्याय देण्याचं काम करू हे इथं अतिशय स्पष्टपणे सांगतो. डिसेंबरचं होणारं पहिलं अधिवेशन आता आता डिसेंबरमध्ये अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये कोणत्याही परिस्थितीत या बंजारा समाजाला न्याय मिळावा म्हणून बंजारा समाजाला न्याय मिळावा म्हणून विजय उद्या त्या दिवशी काल रात्री ह्याच्यावर फार सविस्तर चर्चा झालेली. आता आधी या क्षेत्रातले जाणकार आहेत काही वसंत आहेत, साहेबराव बसतील, अजून कुणी परत कुणी सुंदरसिंग महाराज तुम्ही आहेत, रामे, हे जी जाणकार मंडळी रोहिदास गणपत तुम्ही बसलं पाहिजे, शंकर नामदेव रघु आणि सुनील या सगळ्यांनी बसून याच्यातली अधिकाधिक माहिती हैदराबाद गॅझेट नेमकं काय म्हणतं बाबूराव हे आपण पाहायला पाहिजे आणि त्याची तपशीलवार माहिती याचं एक निवेदन तयार करून त्याच निवेदनाच्या आधारे या उद्याच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पहिला ठराव हे विजय तिथं मांडताना तुम्हाला दिसतील.
उद्यापासनं हे आंदोलन आता सुरू होईल. जेव्हा केव्हा तुम्हाला वाटल, मी स्पष्ट भाषेत बोलतो बरं, जेव्हा केव्हा तुम्हाला वाटल की हा परिवार रस्त्यावर तुमच्या बरोबर आला पाहिजे, आदल्या दिवशी फक्त निरोप करा, आदल्या दिवशी निरोप करा आणि आदल्या दिवशी निरोप करून लावून हा परिवार पूर्ण ताकदीनं तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून बरोबर राहील. या अतिशय स्पष्टपणे नम्रपणे तुम्ही तुम्हाला मी इथं सांगत आहे. हा तांड्यावरचा समाज हा प्रवाहात आणायला याला एस टी कॅटेगरी शिवाय दुसरा पिकाची पर्याय राहिलेला नाही. सुरेश, लक्षात आलं प्रवीण? आम्हाला आता पोपट जास्त शिकलेला आहे, पण मी बाकीच्याच बोलायला लागलो, ते मूळ जास्त शिकलेलं आहे, आपल्याला इतकं नको शिकलेलं आहे. आणि म्हणून हा विनोदाचा भाग सोडा, पण कोणत्याही परिस्थितीत राहणारा ताकदीनं सगळे गट तट सोडून पक्ष नाही पाहिजे इथं, आपणही पक्ष म्हणून नाही, या तालुक्याचा आमदार म्हणून जे विजयला बेचाळीस हजार मताचं मताधिक्य मिळालेले, मी नम्रपणे सांगतो याच्यातला सगळ्यात मोठा वाटा हे तुमचा आहे, हा तुमचा आहे. ओबीसी ओबीसी मधला सगळ्यात मोठा वाटा जर कुणाचा असेल तर तुम्ही लोकांना यावेळेस बिनशर्त पाठिंबा विजयच्या निवडणुकीमध्ये दिलेला. आणि मग आज समाज जर काय अडचणीत असेल आम्ही मागे नाही राहणार, ताकदीनं खांद्याला खांदा लावून सुंदरसिंग महाराज तुम्ही जर म्हणले उद्या की हे शिष्टमंडळ घेऊन चला त्याला जायचं औरंगाबादला, आमच्या गाड्या घेऊन तुम्हाला औरंगाबादला घेऊन जाऊ. तुम्ही म्हणले आंदोलन करायचंय मुंबईला, तुम्ही म्हणले आंदोलन करायचंय नागपूरला, ताकदीनं बरोबर राहू हे मी तुम्हाला सांगण्याची आजची बैठक. मला संभाजीनगरला एक तारीख आहे, मला तिथे जायचंय, सविस्तर विजय तुमच्याशी बोलणार आहेत आता ते, पण उद्याच्या अधिवेशनात हे जे काही मटेरियल आपल्याकडनं गेलं पाहिजे वसंत साहेबराव पुढे बसलं पाहिजे. आणि नेमका हैदराबाद गॅझेट हे काय म्हणतं हे तुमच्यासारख्या सुशिक्षित लोकांनी एक पाच दहा लोकांनी म्हणलं पाहिजे. आणि आपला निवेदन म्हणण्यापेक्षा एक ड्राफ्ट असतो, तो ड्राफ्ट तयार झाला पाहिजे तुमचा, आणि तुमची मांडणी शिस्तीनं झाली पाहिजे. आणि सुरुवात न्याय समाजाला द्यायचा असेल तर एक वज्रमूठ आपली झाली पाहिजे, समाज एक झाला पाहिजे आणि एक होऊन हा रस्त्यावर आला पाहिजे, ही ताकद समाजाची दिसली पाहिजे. हे आजच्या निमित्तानं तुम्हाला अतिशय नम्रपणे विनंती करतो. तुम्हाला कुणाची काही शंका आहे का आता? बाकी तपशिलानं विजय तुमच्याशी बोलणार आहेत आता. आणि निवेदन सुद्धा ह्याचा जो ड्राफ्ट आहे हे कसा असावा बसलं पाहिजे बरं. आरडाव म्हणजे आपण काय एकाने एक बोलायचं एकाने एक बोलायचं, तसं एक ड्राफ्ट असा तयार करा की मग दमानी आपण जिल्ह्याची मंडळी बोलूया, जिल्ह्याचे.